शासन स्तरावरून इतर क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिकांना सेवानिवृत्ती वेतनाचा लाभ मिळतोच, त्याच धर्तीवर महाराष्ट्र शासनाने अंशतः वृद्ध कलाकारांना मानधन योजना राबवत आहे. मात्र अडाणी कलाकारांना कागदपत्राची पूर्तता करताना अवघड जात असल्याने त्यांना या योजनेचा लाभ घेता आला नाही. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश बँड बँजो चालक व कलावंत विभागातर्फे वृद्ध बँड बँजो कलाकार मानधन फॉर्म रॅली आज गुरुवारी 18 जुलै रोजी दुपारी 12 वाजता Satara शहरातील शिवतीर्थ येथून जिल्हा परिषदपर्यंत काढण्यात आली. ही रॅली सहवाद्य वाजत गाजत मिरवणुकीने समाज कल्याण अधिकारी यांच्याकडे जाऊन हे फॉर्म देण्यात आले. या रॅलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस बँड बँजो चालक व कलावंत विभागाचे प्रदेशाध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव, सरचिटणीस सुभाष आडागळे, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष सचिन वायदंडे, कोरेगाव अध्यक्ष गणेश साळुंके, खटाव अध्यक्ष संतोष वायदंडे, Satara अध्यक्ष संजय भिंगारदेवे आदी कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचा विषय असा आहे की आजपर्यंत महाराष्ट्र शासनानं राज्यातील वृद्ध कलाकारांना मानधन योजना त्यांनी राबवली, परंतु गेल्या 30-40 वर्षापासून ही योजना राबवत असताना फक्त इतर लोकांच्या बाबतीत त्यांनी प्रकरणं मंजूर केली, परंतु बँड बँजो कलाकारांच्या बाबतीत त्यांनी निराशा दाखवली आहे. जवळजवळ वर्षाला 1% सुद्धा आमच्या कलाकारांचा कलाकार मानधन फॉर्म भरला जात नाही. आणि हे कलाकार मानधन महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे, ते दरवर्षी दर महिन्याला 22 रुपये देत होते. आम्ही परवा 30 जानेवारीला राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्यासमोर खंत व्यक्त केली आमच्या संघटनेच्या माध्यमातून की दादा, 22 रुपयामध्ये कलाकारांचं काही भागत नाही. तर त्यांनी विचारलं की काय केलं पाहिजे, तर दादा म्हटलं आज वृद्ध कलाकारांना या महागाईच्या काळामध्ये जर नीट जगायचं असेल तर कमीत कमी 5,000 रुपये तुम्ही आम्हाला अनुदान दिलं पाहिजे. दादाने तात्काळ आता लोकसभेची निवडणूक लागण्याच्या पूर्वी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली, म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी त्यांनी 5,000 रुपये राज्यातल्या सर्व कलाकारांना मंजूर केलं आणि त्याप्रमाणे आता प्रति महिना 5,000 रुपये मानधन मिळायला लागलं आहे. आणि हाच धागा पकडून ज्या अर्थी आमच्या बँड कलाकारांची कुठलीच प्रकरणं मंजूर होत नाहीत, त्यावरती आम्ही Satara आणि पुसेगावमध्ये आमच्या संघटनेच्या माध्यमातून 2 ठिकाणी शिबिरं घेतली आणि शिबिरं घेऊन या कलाकारांची प्रकरणं आम्ही भरून घेतली. कारण हा समाज अडाणी आहे, ह्यांचं शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, ह्यांना कागद गोळा करता येत नाहीत. ती आम्ही संघटनेच्या सर्वच आमच्या पदाधिकारी सर्वांना सहकार्य करून आज जवळजवळ आम्ही 100 कलाकारांचे फॉर्म हा छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून आणि अण्णाभाऊ साठे यांचं पुण्यस्मरणाचं निमित्त साधून आज आम्ही जे जिल्हा परिषदेमध्ये जे आयुक्त समाज कल्याणचे आहेत, त्यांना आम्ही 100 प्रकरण आम्ही आज मंजूर सादर करणार आहोत. कारण आतापर्यंत अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये कुठेही घटना घडलेली नाही. त्याप्रमाणे आज आम्ही समूहानं त्या सर्व कलाकारांना घेऊन वाजत गाजत या कलाकारांचे मानधन फॉर्म आम्ही सादर करत आहोत. आज विशेष म्हणजे आज अण्णाभाऊ साठेंच्या या स्मृतिदिनाचं औचित्य साधून हे आम्ही आजचा उपक्रम आम्ही हा राबवलेला आहे. जय हिंद, जय भारत.